नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. होळीपूर्वी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळतील दोन आनंदाचे बातम्या, पगारात वाढही होणार. चला तर जाणून घेऊया या नवीन अपडेट्स. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. होळीपूर्वी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक ईपीएफओ खातेधारकांना दोन मोठ्या भेटवस्तू मिळणार आहे. पगारदारांना कर सवलत दिल्यानंतर आता सरकार मार्चमध्ये कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता आणि 2024-25 या आर्थिक वर्षासाठी पीएफ ठेवीवरील व्याजदर वाढवू शकते, अशी माहिती समोर येत आहे. केंद्रातील मोदी सरकार होळीपूर्वी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात आणि महागाई सवलतीत 3% वाढ करू शकते आणि ही वाढ आता सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केली जाणार आहे. याचा फायदा जवळपास 48 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांना होणार आहे. यासोबतच ईपीएफओ कर्मचारी आणि पीएफ खातेधारकांसाठी 2024-25 या आर्थिक वर्षासाठी पीएफ ठेवीवरील व्याजदरातही वाढ केली जाऊ शकते. या संदर्भात 28 फरवरी रोजी एक महत्त्वाची बैठकही बोलावण्यात आलेली आहे. जानेवारी 2025पासून महागाई भत्ता वाढवला जाणार आहे, जो जुलै ते डिसेंबर 2024 या कालावधीतील AICPI निर्देशांकाच्या आधारावर असणार आहे. जुलै ते नोव्हेंबर या कालावधीतील आकडेवारी पाहिल्यास डीएचा स्कोअर हा 55.5%वर पोहोचलेला आहे. यामुळे आता डीएमध्ये 3% वाढ हे निश्चित मानले जात आहे. तर नवीन दर होळीच्या आसपास जाहीर होण्याचीही अपेक्षा आहे. तर यासोबतच 2 महिन्यांची थकबाकी देखील देण्यात येणार आहे.